आणि आज तुम्हाला बाकीच्या विरोधकांना त्यांना दिसता येईल की खरोखर आज ठाण्यातील सर्व युवक आमदार केळकर साहेब यांच्या विजयासाठी एकत्र येऊन त्यांच्या लढा हा पूर्ण करण्यासाठी समोर येणार आमदार केळकर साहेबांच्या प्रेमापोटी युवकांचा असलेलं साहेबांच्या असलेलं आतापर्यंत दहा जे साहेबांनी युवकांसाठी जे जे केलेलं आहे त्यासाठी ही सगळा तुम्हाला जो मागचा वादळ दिसतोय ना युवकांचा हा तोच आहे हा साहेबांच्या प्रेमापोटी आलेला वादा आहे बघा आता मी माझ्या पत्रकार बांधवांना सांगायचं असं वाटतं की याचा काउंट होणार नाही पण वाद जरी ठाण्यात हंड्रेड पर्सेंट युवकांचा वाजणार था आहे प्रचार संपतोय म्हणूनच आजचा शेवटचा दिवसाला सर्व युवकांनी ठाण्यातील युवा मोर्चा आणि युवकांनीच युवकांचा हा युवा मोर्चा म्हणून अध्यक्ष म्हणून मी बोलतोय की मला युवकांचा सतत त्यांनी गेल्या दहा दिवसापासून बोललं होतं की सुरेश भाऊ आपल्याला काही ना काही साहेबांसाठी करायचंय तर काय करायचं तर आपण साहेबांसाठी रॅली काढू आणि आम्ही आमच्या सहखुशीने मनाने रॅली काढणार आणि ते आज तुम्हाला ठाणेकरांना आपल्या सर्वांना दिसणार आहे आणि ठाणेकर हे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे येत्या वीस तारखेला मतदानासाठी उतरतील